उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मलंगगड पायथ्याशी अ, आदिवासी पाड्यांवरती साड्यांचे वाटप, त्याचप्रमाणे फळं आणि खाऊ वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे. अ, एकनाथजी शिंदे साहेब यांचं कार्य पूर्ण महाराष्ट्राची जनता बघते. दीनदुबळा शेतकरी असू द्या, कामगार वर्ग असू द्या, विद्यार्थी वर्ग असू द्या किंवा महिला समुदाय वर्ग असू द्या, आज अ, लाडका भाऊ म्हणून माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अ, अनेक अशी कामं केलेली आहेत. त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य मिळो अशी प्रार्थना आम्ही श्री मलंगगड मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथांना आम्ही करतोय. अ, अनंत काळ असंच त्यांच्या हातून कार्य घडत राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना.